श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी बाप्पाच्या आणि स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण बघणार आहोत उद्या असणाऱ्या म्हणजे शुक्रवार वसुबारस या दिवशी गाईला नेमकं कोणती वस्तू म्हणजे कोणती एक वस्तू आहे जी खाऊ घालायला पाहिजे, त्यानंतर आपल्याला संकटांपासून कशी मुक्ती मिळते आणि आपल्या इच्छा कशा पूर्ण होतील ह्यावर सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया या छानशा व्हिडिओला. तर वसुबारस हा दिवस हिंदू संस्कृतीत अतिशय पवित्र मानला जातो. या दिवशी गायीचे पूजन केले जाते आणि म्हणजे त्याबद्दल प्रतिकृतज्ञता व्यक्त केली जाते. असे मानले जाते की या दिवशी गायीला काही विशिष्ट खाऊ घातल्याने घरातील अडचणी दूर होतात, सुख समृद्धी येते आणि पापांचे क्षालन होते आणि संकटांपासून आपल्याला मुक्ती मिळते, तशाच आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तर पाहूयात की नेमकं कोणतं आहे जे की वसुबारसाच्या दिवशी नक्की गाईला काय खाऊ घालावं. तर पहिला आहे हरभऱ्याचे पान, म्हणजे हरभऱ्याची पाने हे पारंपरिक आहे आणि हे गाईला अतिशय प्रिय आहे. म्हणजे आपल्याकडे हरभऱ्याची पानं असतात ती गाईला खाऊ घातल्यानं म्हणजे गाईला ती अतिशय पानं प्रिय आहेत. असं मानलं जातं की हरभऱ्याची पाने गाईला खाऊ घातल्याने पापातून मुक्ती मिळते. म्हणजे आपण काय म्हणजे नकळत आपल्या हातून कुठलं कर्म घडलं असेल आणि आपल्याला तो त्यातून मुक्ती पाहिजे असेल किंवा सर्वांनीच हा उपाय करायचा आहे की आपण हरभऱ्याची पानं असतात ती गाईला खाऊ घालायची आहेत. यापासून म्हणजे हरभऱ्याची पाने गाईला खाऊ घातल्याने आपल्याला पापातून मुक्ती मिळते. दुसरं आहे जव, तांदूळ व गहू यांचे मिश्रण म्हणजे सजूक धान्य. म्हणजे जव, तांदूळ व गहू यांचे एकत्रित मिश्रण केलं जातं, त्याला म्हणतात सजूक नैवेद्य म्हणजे सजूक धान्य. हे धान्य सजूक नैवेद्य म्हणून पूजेनंतर गाईला दिलं जातं. म्हणजे हे धान्य घातल्यानं जव, तांदूळ, गहू यांचे एकत्रित मिश्रण म्हणजे सजूक नैवेद्य गाईला दिल्यानं आपल्याला धनसंपत्ती वाढते आणि घरात सौख्य येते. म्हणजे मी सांगितलं तसं आपली संकटांपासून मुक्ती होते आणि आपल्या घरात सौख्य येतं. त्याचबरोबर धनसंपत्ती म्हणजे आपल्याला काही आर्थिक अडचणी असतील तर त्यापासून आपली मुक्ती होते आणि आपल्या घरात धनसंपत्ती वाढते, त्याचबरोबर घरात सौख्य येतं. त्यानंतर आहे तिसरा आहे गूळ व हरभरा, म्हणजे गूळ आणि हरभऱ्याचं एकत्र मिश्रण. हे मिश्रण गाईला गोडधोड स्वरूपात दिलं जातं. म्हणजे गूळ हे गोड असतं आणि हरभरा असतो, तर ते एकत्र करून ते मिश्रण दिल्यानं म्हणजे ते मिश्रण गाईला गोडधोड स्वरूपात दिलं जातं. या म्हणजे हे मिश्रण दिल्यानं घरात सौख्य व ऐश्वर वाढतं अशी श्रद्धा आहे. म्हणजे हे एकत्रित गूळ आणि हरभरा ह्याचे मिश्रण एकत्रित करून दिल्यानं घरात सौख्य व ऐश्वर वाढतं अशी श्रद्धा आहे. त्याच्यानंतर चौथा आहे मोठं हरभरं किंवा डाळ, म्हणजे आपले अख्खे हरभरे असतात ते किंवा डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ गाईच्या आरोग्यासाठी उत्तम आणि याचे पूजनात महत्त्व असते. म्हणजे जे की डाळ आहे किंवा अख्खे हरभरे आहेत त्याचं गाईच्या आरोग्यासाठी ते म्हणजे हरभरे किंवा डाळ असेल, हरभऱ्याची डाळ असेल ते गाईच्या आरोग्यासाठी अगदी उत्तम असतं. आणि त्याचं म्हणजे ज्यावेळी आपण पूजन करतो त्यावेळीसुद्धा महत्त्व आहे, कारण हरभरा डाळीचं आपण म्हणजे प्रत्येक पूजनात बघा हरभरा डाळीचं भिजवून हे केलं जातं आणि त्याच्यात साखर करून ते मिश्रणसुद्धा आपण सगळ्यांना वाटतो, तर त्यामुळं याचे पूजनातसुद्धा महत्त्व आहे. विशेषतः सात्विक व शांतीसाठी उपयुक्त, म्हणजे हे हरभरा डाळ किंवा म्हणजे अख्खे हरभरे हे सात्विकता आणि शांतीसाठी जास्त उपयुक्त असतात. त्याच्यानंतर पाचवा आहे पाणी व गवत, म्हणजे गवती गवत, पाणी आणि गवती गवत. गाईला पाण्याबरोबर ताजं गवती गवत किंवा हिरवळ देणेही पवित्र मानलं जातं. याने नैसर्गिक संतुलन आणि आशीर्वाद मिळतात. पूजेमध्ये नक्की काय करावे, म्हणजे आता हे आपण जे ह्या वस्तू आहेत ह्याच्यापैकी तुम्ही एक तरी किमान एक तरी तुम्हाला तुमच्याच्यान होत असेल तर तुम्ही ह्या पाची पण वस्तू तुम्ही गाईला खाऊ घालू शकता वसुबारसच्या दिवशी. पण तुम्हाला जमत नसेल तर ह्याच्यातली एक तरी वस्तू तुम्ही नक्की गाईला खाऊ घाला. त्याचबरोबर ही वस्तू खाऊ घालताना नक्की पूजन कसं करायचं आहे, म्हणजे त्यावेळी पूजा कशी करायची आहे ते बघूया. तर पहिला गाईला हळद कुंकू, फुलं, हार घालावा व तिच्या पायावर पाणी घालून तिचे पूजन करावं. आरती म्हणावी व गोमातेचा आशीर्वाद मिळो असे म्हणावे. मगच अन्न अर्पण करावं व गाईला काही खाऊ घालण्यापूर्वी ते ताजं, शुद्ध आणि नैसर्गिक आहे हे बघावं. म्हणजे आपण ज्या ह्या वस्तू आहेत म्हणजे कोणतीही याच्या पाचीपैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही ज्यावेळी गाईला खाऊ घालणार आहात त्यापूर्वी ते ताजं आहे की नाही किंवा ते शुद्ध आहे की नाही आणि नैसर्गिक आहे की नाही ते बघावं आणि प्रेमाने व आदराने तिची सेवा करावी. वसुबारस ही केवळ गायीची पूजा नसून संस्कार, कृतज्ञता आणि कुटुंबातील शुभकार्यातील पहिला टप्पा मानला जातो. म्हणजे वसुबारस ही केवळ आपण एक पूजा म्हणून करायची नाही आहे, तर पूजा ही वसुबारसाची पूजा ही गायीची पूजा नसून संस्कार, कृतज्ञता आणि त्याचबरोबर आपल्या म्हणजे आता ही आपण वसुबारसाची पूजा करतो ती फक्त गाईची पूजा म्हणून तुम्हाला करायची नाही आहे, तर ती कृतज्ञता म्हणजे गाईची पूजा ही कृतज्ञता आणि कुटुंबातील शुभकार्यातील पहिला टप्पा आहे. म्हणजे आपल्या दिवाळीची सुरुवात ही वसुबारसानेच होते आणि तो शुभ आपल्या म्हणजे दिवाळी येते तर आपल्या कुटुंबात सगळीकडे आनंद उत्साह वाढतो आणि शुभकार्याची सुरुवातही हा वसुबारस हा पहिला टप्पा आहे. हाच दिवस गोधनाची कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. गाईला गोमाता म्हणतात कारण ती आईसारखी काळजी घेते. वेदामध्ये गाईला कामधेनू म्हटलं आहे, जिच्या पूजेमुळे इच्छा पूर्ण होतात. गाईचं पूजन म्हणजे सौभाग्यपूजन आहे. वसू म्हणजे धन, समृद्धी आणि बारस म्हणजे द्वादशी म्हणजे समृद्धीचं पूजन करणारा दिवस. कामधेनू ही स्वर्गातून आलेली दिव्य गाय होती, जिच्या सर्व अंगात देवतांचं वास मानलं जातं. म्हणजे गोमातेच्या डोळ्यात सूर्यदेवता, कानांमध्ये वायुदेवता, शिंगामध्ये इंद्रदेवता आणि शेपटीमध्ये वरुण देवता, पायामध्ये पृथ्वी देवता, अंगावरच्या केसांमध्ये ऋषी देवता. यामुळे गायीचं पूजन केल्याने संपूर्ण सृष्टीचा आशीर्वाद मिळतो असा विश्वास आहे. गाईला चारा, पाणी म्हणजे पाने जी आपण हरभऱ्याची पाने सांगितलं ती पाने देणे म्हणजे दान भावना रुजवते. वासराचे पूजन म्हणजे मातृत्व आणि संततीचे रक्षण करणे. गायीची प्रदक्षिणा घालणे म्हणजे अहंकाराचा आपला त्याग करणे. गाईला नमस्कार म्हणजे नम्रता आणि सेवावृत्ती. गाईला फक्त देवत्वाने पूजू नका, तर तिच्या सेवेतून आपल्या जीवनातही देवत्व आणा. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करा. माझ्या चॅनेलवरती आज तुम्ही प्रथम आला असाल तर चॅनेलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.